मला मुख्यमंत्री युवा इंटर्नशिप खूप आवडली आहे. ऍप्लिकेशन कसं करायचं? मी ऍप्लिकेशन करू शकू? थोडा सांगा सर.
तुम्ही ऍप्लिकेशन करू शकाल आणि आजपर्यंत विदाऊट ऍप्लिकेशन, विदाऊट एक्झामिनेशन कोणालाही आम्ही एंट्री दिली नाही आहे. पण if you want to come, मैं पहली बार उस नियम को ब्रीच करने के लिए तैयार हूं.
अरे अरे.
मैं तुमको पण let me tell you a fact. आम्ही जेव्हा मुख्यमंत्री इंटर्न्सची योजना सुरू केली 2015 मध्ये आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश असा होता की एक फ्रेश विचार हा आपल्याला आणला पाहिजे, कारण आपल्याला कल्पना आहे की अल्टिमेटली प्रशासन चालतं, IAS officers असतात, they are the best, but आपण कॉम्प्लेसंट होतो.
जी सर.
अनेक वेळा येणारा विचार आपण थांबवतो. आपल्याला असं वाटतं की आता आम्हालाच सगळं माहिती आहे, पण हे खरं नसतं.
नाही.
अनेक जी नवीन तरुण असतात त्यांच्याजवळ खूप आयडियाज असतात आणि म्हणून हा आपण सीएम फेलोजच्या नावाने एक प्रोग्राम सुरू केला आणि मला सांगताना आनंद वाटतो की जे सीएम फेलोज आले त्यांनी इतकं चांगलं काम केलं. आणि I tell you, असे लोक आले, म्हणजे आम्ही ट्रान्सपरंट परीक्षा घेतली, नो रिकमेंडेशन, कोणी परदेशातनं नोकरी सोडून आला, कोणी मोठे मोठे पॅकेजेस सोडून आला, हायली क्वालिफाईड चांगली मुलं सगळी, मुलं आणि मुली हे सगळे त्याच्यामध्ये आले आणि they did such a wonderful job. मी तुम्हाला एक सांगतो की एक आमची फार्म पॉन्डची योजना होती, मागेल त्याला शेततळ, so farm pond on demand.
Okay sir.
ही एंटायर योजना जी आहे ती योजना कन्सिव्ह केल्यानंतर, म्हणजे की मी सांगितल्यानंतर आमच्या सीएम फेलोजनी ती योजना तयार केली, त्या योजनेचं ट्रॅकिंग डिव्हाइस तयार केला, त्याचा संपूर्ण स्कीम फ्लो तयार केला आणि इतकं चांगली ती योजना झाली की देशातली बेस्ट योजना म्हणून प्राईम मिनिस्टरचा अवॉर्ड त्याला मिळाला आणि तो अवॉर्ड घेण्याकरता आमचे सीएम फेलोज गेले.
जी सर. अरे वा.
आणि आता तर आम्ही what we have done, आता याला आम्ही एक जॉईंट प्रोग्राममध्ये कन्व्हर्ट केलाय. सो विथ IIT Bombay आणि IIM Nagpur यांच्यासोबत हा जॉईंट प्रोग्राम झालाय.
जी सर.
So they also get a certificate with from IIT Bombay. So public पॉलिसीमध्ये आणि पब्लिक गुड डिलिव्हरीमध्ये एक प्रकारे फार चांगल्या पद्धतीनं ही सगळे मुलं काम करतात. त्यांना फायदा हा होतोय की मेनी ऑफ देम, म्हणजे अनेक लोकांना त्यातल्या जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीजमध्ये या सर्टिफिकेटच्या आधारावर त्यांना तिथे ऍडमिशन मिळाली.
जी.
सो मला असं वाटतं की एक खूप चांगला हा आम्ही प्रोग्राम केला आणि आता तो आमचा 10 वर्ष चाललेला आहे.
Thank you.
आणि मला सांगताना आनंद वाटतो की भारतातल्या 6 राज्यांनी, 6 स्टेट्स आमच्याकडे येऊन हा प्रोग्राम समजून त्या त्या स्टेटमध्ये त्यांनी तो प्रोग्राम सुरू केला आहे.